छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती, त्यांच्या पराक्रमावरती नुकताच देशभरामध्ये छावा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण जगासमोर शंभूराजांचं पराक्रम, शौर्य आणि त्यांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला. खरं तर या चित्रपटामधून शंभूराजे कसे होते, त्यांचे शौर्य, त्यांचे लढाईचे पराक्रम पाहताना आपल्या अंगावरती अक्षरशः काटे येतात. पण शंभूराजाच्या आयुष्यामधील शेवट आणि चित्रपटाचा शेवट, औरंगजेबने जे 40 दिवस एका शूर, महान आणि पराक्रम राजावरती अतिशय भयंकर पद्धतीने हलाल करून त्यांची हत्या केली. औरंगजेबने शंभूराजांवरती 40 दिवसाचं जे टॉर्चर केलं होतं, त्या 40 दिवसामध्ये शंभूराजाच्या तोंडामधून थोडाही आवाज निघाला नाही. औरंगजेबला इच्छा होती शंभूराजाने हार मानून आपल्याबरोबर मिळून राहावं आणि याच कारणासाठी औरंगजेबने शंभूराजाला अनेक वेदना दिल्या. तरी देखील शंभूराजे डगमगले नाही. 40 दिवस त्यांच्यावरती जे अत्याचार झाले ते पाहून आणि ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये पाणी येईल. पण प्रश्न असा होता, या 40 दिवसामध्ये शंभूराजांना स्वराज्याच्या मावळ्यांनी औरंगजेबच्या कैदेमधून सोडवलं का नाही? शंभूराजांना संगमेश्वरमध्ये कैद केल्यानंतर मुघलांना त्यावेळेस भीती होती, मराठे मावळे कुठूनही हल्ला करतील आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभूराजांना वाचवतील. आणि त्यामुळेच औरंगजेबचा सरदार मुकर्रब खान याने कराड, सांगली आणि दौंड मार्गे सध्याच्या अहिल्यानगरमधील भुईकोट किल्ल्यामध्ये, ज्याला पूर्वी बहादूरगड असं म्हणलं जायचं, सध्या धर्मवीरगड असं म्हटलं जातं, त्या किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांना लगेच म्हणजे 2 दिवसामध्येच संगमेश्वरपासून पायी चालत अहिल्यानगर येथील भुईकोट किल्ल्यामध्ये आणण्यात आलं. पण यामध्ये आपल्या सर्वांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण होतात. 1 फेब्रुवारी 1689ला छत्रपती शंभूराजांना कैद करण्यात आलं. त्यानंतर तब्बल 5-10 दिवस नाही तर 40 दिवस शंभूराजे औरंगजेबच्या छावणीमध्ये कैद होते. या 40 दिवसामध्ये शंभूराजेंवरती जे भयंकर अत्याचार झाले ते अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि तो सर्वांच्या मनामध्ये येतो, शंभूराजांना मावळ्यांनी वाचवण्याचा प्रयत्न का बरं केला नाही? खरं तर स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहासच असा आहे, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही भावना इतिहासाच्या प्रत्येक पानामध्ये आणि तिथल्या प्रत्येक मावळ्यांच्या मनामध्ये होती. पण स्वराज्याच्या इतिहासामधील एकमेव अशी घटना आहे ज्या ठिकाणी लाखोंना वाचवण्यासाठी, स्वराज्याला वाचवण्यासाठी लाखोच्या पोशिंद्याला शंभूराजांना मरावं लागलं होतं. पण असं व्हायला नको होतं. छत्रपती संभाजी महाराजांना युद्ध करत असताना वीरमरण आलं असतं तरी काही वाटलं नसतं, पण शंभूराजांबरोबर दगाफटका करून त्यांना पकडण्यात आलं आणि अतिशय क्रूरपणे 40 दिवस त्यांना वेदना देऊन त्यांची भयंकर पद्धतीने हत्या केली. हीच गोष्ट आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला चटका लावून जाते. मग प्रश्न उभा राहतो, कमी संख्येने मावळे असणारे, लाखो मुघल सैनिकांवरती तुटून पडणारे मावळे ते शंभूराजांना का वाचू शकले नाही? एकापेक्षा एक तलवारबाज, युद्ध करण्यामध्ये कुशल असे सरदार शंभूराजेंना त्यावेळेस का वाचू शकले नाही? छत्रपतींच्या एका शब्दावरती लाखो मुघल सैनिकांना कापून टाकणारे मराठा मावळे त्यावेळेस नेमकं कुठं होते? मावळे तर प्रचंड शूरवीर आणि पराक्रमी होते, मग त्यावेळेस सर्वांनी एकाच वेळेस औरंगजेबवरती हल्ला का केला नाही? शंभूराजेंना जेव्हा मुघलांनी पकडलं होतं तेव्हा मराठा मावळे काय करत होते? हे असे अनेक शेकडो प्रश्न हा चित्रपट पाहतानाच नाही तर गेल्या 350 आणि 400 वर्षापासून प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये आहे. आजही त्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल. शंभूराजेंना मावळे सोडू शकले नाही, त्यांना वाचू शकले नाही, याला काही कारणं होती. त्याच्यातीलच सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना दगाफटका करून संगमेश्वरमध्ये कैद करण्यात आलं, पण त्याच वेळेस औरंगजेबाने जुल्फी खान त्याच्या या सरदाराला स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरती हल्ला करण्यासाठी सांगितलं होतं. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला त्यावेळेस लाखो मुघल सैनिकांनी वेढा घातला होता आणि त्यामुळेच एकीकडे छत्रपती संभाजी महाराज आणि दुसरीकडे अख्खं स्वराज्यच मुघलांच्या ताब्यात जाईल की काय अशी भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे कोणतीही कल्पना नसताना लाखोचं सैन्य घेऊन जुल्फिकार खानाने रायगडाला पूर्ण वेढा घातला होता. त्यामुळेच तर स्वराज्य कसं वाचवायचं याचा विचार प्रत्येक मराठा, प्रत्येक मावळा आणि प्रत्येक सैनिक करत होता. स्वराज्याचा जो काही सर्वात महत्त्वाचा कारभार होता याच रायगडावरून चालत होता. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये रायगड मुघलांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून स्वराज्यामधील प्रत्येक माणूस याचाच विचार करत होता. आणि त्यामुळेच छत्रपती संभाजी महाराजांना दगाफटका करून त्यांना संगमेश्वरमध्ये कैद केलं ही गोष्ट मावळ्यांपर्यंत खूप उशिरा पोहोचली. छत्रपती शंभूराजेंना मराठा मावळे सोडू शकलं नाही याचे दुसरं कारण म्हणजे ज्यावेळेस शंभूराजे कैद झाली हीच वार्ता जेव्हा औरंगजेबला समजली तेव्हा औरंगजेबने लाखोचं सैनिक पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी केली. ज्या मार्गाने मुघलांचं सैन्य छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबपर्यंत घेऊन जाणार होतं त्या सर्व मार्गावरती औरंगजेबने जागोजागी लाखोचं सैनिक उभा केलं होतं. त्यामुळे ज्या मार्गाने शंभूराजेंना मुघल घेऊन जाणार आहेत त्या मार्गापर्यंत मराठे मावळे पोहोचू नयेत याची पूर्ण खबरदारी औरंगजेबने अगोदरच घेतली होती. एकीकडे स्वराज्याचे छत्रपती असणारे शंभू महाराज आणि दुसरीकडं पूर्ण स्वराज्यच कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याच्या इतिहासामधील हे दोन भयंकर संकट अचानक उभा राहिल्यामुळे स्वराज्याच्या मावळ्यांना नेमकं काय करावं हेच समजत नव्हतं. यामधून कसा मार्ग काढायचा, शंभूराजेला मध्येच वाटेमधून कसं सोडवायचं याचा विचार करत असतानाच मुकर्रब खानाने लाखोचं सैनिक घेऊन शंभूराजेंना औरंगजेबच्या छावणीपर्यंत पोहोचवलं होतं. त्या ठिकाणी औरंगजेबचा तब्बल 5 लाखाचा सेनासागर उभा होता. पण आता सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल, मराठा मावळे तर खूप पराक्रमी होते, शूर होते, वीर होते, मग सर्व मावळ्यांनी मिळून एकाच वेळी औरंगजेबच्या छावणीवरती हल्ला का बरं केला नाही? तर याचं उत्तर असं आहे, छत्रपती शंभूराजेंना जेव्हा मुघलांनी संगमेश्वरमध्ये कैद केलं होतं, तिथून मुघलांनी शंभूराजेंना अहिल्यानगर येथील बहादूरगड म्हणजे भुईकोट किल्ल्यावरती आणलं. जर आपण भुईकोट किल्ल्या ठिकाणी पाहिलं, त्या किल्ल्याच्या आजूबाजूला कोणताही मोठा डोंगर किंवा टेकडी नाही, पूर्ण सपाटीला हा किल्ला आहे. आणि त्याच किल्ल्याच्या आतमध्ये आणि किल्ल्याच्या आजूबाजूला औरंगजेबाचं 5 लाखाचं सैनिक उभा होतं. त्यामुळे अशा ठिकाणी मावळ्यांना थेट हल्ला करणं कदापि शक्य नव्हतं. तर त्या किल्ल्याच्या आजूबाजूला डोंगर किंवा कड्याकपाऱ्याची जागा असती तर मराठा मावळ्यांनी गनिमी कावाचा वापर करून औरंगजेबच्या छावणीवरती सुद्धा नक्कीच हल्ला केला असता, कारण मराठ्यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे गनिमी कावा. पण समतोल भागावरती औरंगजेबाचं 5 लाख सैनिक उभा असताना औरंगजेबच्या छावणीवरती हल्ला करणं त्यावेळेस साधी सोपी गोष्ट नव्हती. औरंगजेबाचं 5 लाखाचं सैनिक आणि मराठा मावळ्यांची 30-40 हजाराची फौज होती. अशा वेळेस जर शंभूराजेंना वाचवण्यासाठी ते मावळे औरंगजेबच्या छावणीमध्ये घुसले असते तर ते सर्व मारले गेले असते आणि दुसरीकडे स्वराज्य सहजपणे औरंगजेबच्या ताब्यामध्ये गेला असता. स्वराज्याचं रक्षण करणारा, आया बहिणीची रक्षा करणारा कोणताही मावळा जिवंत राहिला नसता. ना शंभूराजे वाचले असते, ना स्वराज्य जिवंत राहिला असता. स्वतः शंभूराजे त्यांनी मरण पत्करलं, पण औरंगजेबला कधीही शरण गेले नाही. स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतः शंभूराजेंना मरावं लागलं. मावळ्यांनी शक्य तेवढे प्रयत्न केले आणि एवढ्या लाखोच्या सैनिकामध्ये घुसून छत्रपती संभाजी महाराजांना वाचवणं हे काही शक्य नव्हतं. स्वराज्याला वाचवण्यासाठी, शंभूराजेंना वाचवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला, परंतु शंभूराजे वाचू शकले नाही. औरंगजेबाने ज्या पद्धतीने एका छत्रपती महाराजांची निर्घृणपणे हत्या केली, तशी हत्या इतिहासामध्ये कधीही घडली नव्हती. जर त्यावेळेस शंभूराजे वाचले असते तर आज कदाचित इतिहास वेगळा असता. औरंगजेबने स्वराज्य ताब्यात घेण्याचे अनेक स्वप्न पाहिले, पण त्याच मराठा मावळ्यांनी औरंगजेबला पळो की सळो करून सोडलं. शेवटपर्यंत औरंगजेबला स्वराज्यावरती कधीही ताबा घेता आला नाही. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब स्वतः मराठा मावळ्यांच्या भीतीने आपली छावणी सोडून पळाला होता. त्यावेळेस नेमकं असं काय घडलं होतं, औरंगजेबला आपली छावणी सोडून पळावं लागलं? ही माहिती जर आपल्याला घ्यायची असेल तर मला एक कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पण औरंगजेबला मावळ्यांनी कसं काय पळून लावलं याबद्दल माहिती देऊ. आणि प्रत्येकाने छत्रपती शंभू महाराज यांच्यासाठी एक कमेंट नक्की.